ठाण्यातील बांदोडकर आणि जोशी बेडेकर महाविद्यालयातील एन सी सीच्या विद्यार्थ्यांना बेदम मारहाण होत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांमध्ये एकच खळबळ माजली आहे. जोशी बेडेकर कॉलेजच्या प्रांगणात बांदोडकर, बेडेकर आणि पॉलिटेक्निक या तिन्ही विभागांच्या विद्यार्थ्यांना संयुक्त असे एन सी सीचे प्रशिक्षण देण्यात येते. या प्रशिक्षण दरम्यान विद्यार्थ्यांना आर्मी आणि नेव्हीच्या प्रशिक्षणपूर्वीचे धडे देण्यात येतात. पण विद्यार्थ्यांकडून एखादी चूक झाल्यास त्यांना अमानुष शिक्षा देण्यात येते येत असल्याचं समोर आलं आहे. पण विद्यार्थ्यांकडून एखादी चूक झाल्यास त्यांना अमानुष शिक्षा करण्यात येत असल्याचं समोर आलं आहे. ही शिक्षा अमानवी प्रकारची असल्यानं समोर आल्यानं खळबळ माजली आहे. एन सी सीचे युनिट हेड सिनियर विद्यार्थीच असतात. या सिनियर विद्यार्थ्यांकडून ज्युनियर विद्यार्थ्यांना अशा प्रकारे शिक्षा दिली जाते. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता या सिनियर विद्यार्थ्यांवर कारवाईची मागणी केली जात आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर जोशी बेडेकर कॉलेजच्या प्राचार्य सूर्य video wire video viral झाल्यानंतर जोशी बेडेकर कॉलेजच्या प्राचार्य सुचित्रा नाईक यांनी हे प्रकरण गंभीरपणे घेतल्याचं सांगितलं आहे.
This is how you treat? Who is this guy?
विद्यार्थ्यांनी अजिबात काळजी करू नये, हे असले प्रकार आम्ही कोणीही खपवून घेणार नसल्याचं सुचित्रा नाईक यांनी म्हटलंय.
मॅडम, काय सांगाल, clip viral झालेली आहे, त्याच्यामध्ये एन सी C जे जे हेड्स आहेत ते अमानवी पद्धतीने शिक्षा करताना दिसत आहे, म्हणजे त्याच्याबद्दल कॉलेजचं काय म्हणणं आहे?
It's been more than one minute, almost two minutes.
अ, पहिली गोष्ट म्हणजे एन सी सीचे हेड म्हणजे ते विद्यार्थी आहेत, ते काही कोणी शिक्षक नाही आहेत. हा पहिला मुद्दा आपण लक्षात ठेवायला पाहिजे. आणि तरी म्हणजे असं व्हायलाच नाही पाहिजे. ही अतिशयच म्हणजे घृणास्पद गोष्ट घडलेली आहे, ती घडून गेली असेल तर ती अतिशय घृणास्पद आहे आणि नक्की याच्यावर आम्ही ॲक्शन घेणार.
अरे यार.
पण ॲट the सेम टाईम मला तुम्हाला असं सांगायला सांगावंसं वाटतं की एन सी सीतर्फे आपल्या कॉलेजमधनं खूप चांगली कामं झालेली आहेत. खूप चांगल्या प्रकारे एन सी सी आपण गेली जवळजवळ चाळीस वर्ष कंडक्ट करत आहोत.
Oh God.
सगळ्यात जुनं युनिट आहे आपलं आणि जे शिक्षक असतात ते शिक्षक असताना असल्या कुठल्याही गोष्टी होत नाही.
This is literally Inhuman, dude.
शिक्षक नसताना झालेली ही गोष्ट आहे.
He's doing it purposely.
आम म्हणजे खूपच मला ज्याच्यात आपण विकृत म्हणावं ना अशी झाक दिसतीये त्याच्यात. असं कुठलाही मुलगा माणूस सहसा normal माणूस असं वागणार नाही.
Nobody will send their children in N C C if this is how they behave with them.
पण ह्याचा नक्की आपण म्हणजे बंदोबस्त करू, असं होणार नाही.
It's raining and this thing is going since fifteen minutes.
ज्या ज्यांनी चूक केली आहे त्याला कदापिही सोडलं जाणार नाही.
And this is how he's treating their juniors.
आणि मुलांनी केवळ एका मुलाच्या भीतीमुळे एवढी चांगली activity सोडावी हे मला अजिबात मान्य नाही.
This is how you increase the stamina, by beating them mercilessly.
आपण नक्की त्याची काही शहानिशा करू, नक्की त्याच्यावर ॲक्शन घ्यायला सुरुवात झालेली आहे ऑलरेडी आणि नक्की ते आपण शेवटापर्यंत नेऊ.
And there are three more seniors.
madam, काय नेमकी ॲक्शन होईल विद्यार्थ्यावरती?
And see,
आता ती चौकशी होईल.
see the amount of force he's applying.
त्या चौकशी दरम्यान जी मुलं अफेक्टेड आहेत त्यांनी पुढे यायला पाहिजे. ती पुढे आली की जी काही योग्य कमिटी बसेल त्या सगळ्यांना जी योग्य वाटेल ती ॲक्शन नक्की घेण्यात येईल. कारण ती action ती कमिटी घेईल, त्याच्यात मी सांगू शकत नाही की मी काय म्हणजे मी असेन की नाही मला माहिती नाही.
And there are three more seniors. And see, see the amount of force he's applying.
ती कमिटी असेल, त्यामुळे ती कमिटी योग्य ॲक्शन घेईल. आणि तेवढा विश्वास मुलांनी, विद्यार्थ्यांनी, पालकांनी आमच्यावर ठेवावा. इथे रात्रंदिवस आम्ही मुलांच्या भल्यासाठी झगडत असतो, त्यामुळे तुम्ही नक्की याचा विचार करावा असं मला वाटतं. आणि मुलांनी घाबरू नये. त्यांनी हे आधीच, जर का त्यांना आधीही संशय होता तर त्यांनी आधीच येऊन आम्हाला सांगायला हवं.